तर आज आहे सोमवार आणि निलेशला होती सुट्टी. तर इथे तुम्ही बघू शकता, सकाळची सुरुवात झाली कॉफीपासून. मी घरी काहीही बनवलेलं नव्हतं. निलेश बोलले, आज आपण बाहेर जाऊया खाण्यासाठी. तर मग ऑलरेडी 12 वाजून गेलेले होते. मग निलेश बोलले की काय खायचं? मी बोलले मिसळ खाऊया, गावरान मिसळ. खूप दिवस झाले <laughs> इथे आम्ही येतो आणि हे बंद असायचं. तर आज फायनली म्हणजे उघडं होतं, तर म्हटलं चला मिसळ खाऊन घेऊयात. तर इथे आम्ही मिसळ घेतली होती आणि एक नंबर आहे. याचा शॉर्ट व्हिडिओ तर तुम्ही बघितला असालच. आणि हा जो कट आहे, बापरे, म्हणजे झणझणीत आणि चवीला एक नंबर होती. खूप दिवस चाललं होतं जायचं जायचं, फायनली गेलो आणि मला मिसळ पर्सनली खूप जास्त आवडली. आणि 60 रुपये काहीतरी प्राईस होती. एक्स्ट्रा ब्रेड घेतला तर माझ्या मते 5 रुपयेचा एक ब्रेड. तर टोटल आमचे 130 रुपये काहीतरी झाले होते. पण मिसळ खाऊन खरंच खूप छान वाटलं. आणि हा जो कट आहे बाप, म्हणजे एक वाटी जो होता तो मीच संपवला. त्या काकी बोलल्या की इतका कट कोणीही खात नाही आणि तू सगळा कसा काही संपवलीस? मी बोलले मला तिखट खायची सवय आहे. निलेशला अजिबात तिखट नाही चालत. त्यांना असं मिळमिळीत अगदी म्हणजे वरण भाताचे या टाईप आहेत निलेश. तर हा जो कट आहे, निलेशने एक चमचा घेतला, पण त्यांना तिखट लागल्यानंतर त्यांनी पुढे नाही म्हणजे खाल्ला. तर असं होतं. आणि बरोबर आम्ही एक महिन्यानंतर गेलो होतो ॲक्च्युली आणि पाऊस असल्यामुळे बाहेर पडताच येत नव्हतं, म्हणून निलेश बोलले की बाहेर जाऊया. आणि काल म्हणजे रविवारी असं झालं होतं, आम्ही सगळं काही आवरलं होतं आणि बाहेर पडलो तोपर्यंत कॉल आला यांना की यांचं जे काही काम यांनी केलं होतं तर त्याचं पेमेंट नेण्यासाठी तुम्हाला यावं लागेल म्हणून. मग निलेश गेले, म्हणजे इतका मूड ऑफ झाला ना की काय सांगू मी तुम्हाला. अगदी म्हणजे एक महिन्यानंतर बाहेर जाणार, फिरणार, काहीतरी खाणार बाहेरचं, या सगळ्या ज्या गोष्टी होत्या त्यावरती सगळं पाणी फिरलं आनंदावरती. म्हणून निलेश बोलले ठीक आहे चल, आज सोमवार आहे, सुट्टी घेतली, जाऊयात आपण. तर आम्ही सकाळी गेलो होतो. संध्याकाळीसुद्धा बाहेर जाण्याचा प्लॅन होता, पण पाणी येणार होतं, घरी थोडंफार काम होतं, लकीसुद्धा आजारी आहे. संध्याकाळी मी घरी जेवण बनवलं होतं आणि त्यानंतर मिसळ खाऊन झाल्यानंतर मला घ्यायचा होता शेक. सगळीकडे फिरलो पण शेक काही चांगला नाही मिळाला. शेवटी आम्ही नॅचरल्समध्ये गेलो. तर इथे निलेशने त्यांच्यासाठी व्हॅनिला आईस्क्रीम आणि मी चॉकलेट आल्मंड रोस्टेड असं काहीतरी शेकचं नाव होतं, तर तो घेतला होता. त्यानंतर घरी आलो आणि थोडा वेळ विश्रांती घेऊन 4:30 वाजता मी उठले. निलेश पुन्हा आणि त्यांचं काम होतं ते बघायला गेले होते. तर इथे वरण आणि भात असं करायचं ठरवलं होतं आणि <laughs> ॲक्च्युली मी सकाळीच करणार होते, पण सकाळी उठल्याबरोबर निलेश बोलले की संडेचा तर प्लॅन आपला कॅन्सल झालेला होता, पण आता नाही, आता आपण जाऊया बाहेर चल. तर सकाळी तर काही नव्हतं जेवणाचं, फक्त कॉफी घेऊन बाहेर पडलो होतो. मग आत्ता म्हटलं की छान मस्त वरण भाताचा जो बेत आहे तो करूया. आणि हे इतकं कम्फर्ट फूड आहे की याच्यासमोर सगळे पंचपक्वान्न जे आहेत ते फिके आहेत. वरण भात, लोणचं आणि त्यावरती साजूक तुपाची धार, वा मस्त. आता इथे मी चहा कॉफी जी होती ती स्किप केली होती, कारण मला चहा कॉफी अजिबात घ्यायची नव्हती आणि झोपून उठल्यामुळे थोडासा विकनेस जाणवत होता. मग हा जो कोकम आगळ आहे जो मी घरी बनवलेला होता, तर म्हटलं कोकम घेऊया. आणि आज बाहेर खूप जास्त ऊनसुद्धा होतं, त्यामुळे चहा कॉफी घेण्याची अजिबात इच्छा नाही झाली. तर मी चहा कॉफी स्किप करून हा जो कोकम आगळ जो मी घरी बनवलेला होता याचीसुद्धा रेसिपी मी चॅनलवरती टाकलेली आहे. तर हा जो कोकम सरबत आहे तो मी बनवून ठेवला आणि ते कोकोला चपाती हवी होती आणि चपाती होती शिळी बरं का, सकाळी या सगळ्यांसाठी बनवली होती. आणि लकी बघा लकीची गडबड की भांड्यामध्ये काय केले कोणास ठाऊक, काय केले कोणास ठाऊक, मला मिळते की नाही कोणास ठाऊक. मग तिला आधी मी थोडासा घातला तर ती म्हणजे नको नाही बोलली, म्हणजे तिची रिॲक्शन अशी होती की नको हे काय आहे कोकम तर मी नाही घेत, तर मी नाही घेणार. आणि तुम्ही बघू शकता ओरिजिनल कोकमचा कलर लिटरली लाल असतो आणि आपण जो बाजारातून आणतो त्याचा कलर जो आहे तो थोडासा पिंकिश कलर येतो, पण ठीक आहे. पण कोकम एक नंबर होता, खूप भारी होता आणि ओरिजिनल ते ओरिजिनलच, काहीही बोला तुम्ही. त्यानंतर इथे माझा राईस शिजत होता. आता ह्या ज्या चपात्या आहेत सगळ्या मी मोडून घेतल्या. लकी आणि लकीच्या सेंडीसाठी खायला घालायचं होतं, त्यामुळे चपाती आणि त्यामध्ये थोडंसं पाणी, कारण सकाळच्या चपात्या होत्या थोड्याशा वातड झाल्या होत्या, तेल न लावलेल्या चपाती मी या सगळ्यांना घालते. आणि शिळ्या झाल्या ना की खात नाहीत, मग मी काय करते चपाती दुधामध्ये आणि पाण्यामध्ये थोडीशी कुस्करून या सगळ्यांना घालते. आता मी तेच करत आहे. थोडासा कोकम घेतला आणि ते लकीसुद्धा तुम्ही बघू शकताय म्हणजे वाट बघते की कधी मला मिळेल, कधी मला मिळेल खायला. <laughs> आणि ते आता या सगळ्यांना खायला वगैरे घालून झालेलं आहे. थोडं राहिलेलं होतं ते सुद्धा मी सोहम आणि लकीच्या सेनेला सगळं काही खायला घालून घेतलं आणि मी माझ्या जेवणाला सुरुवात केली. आता कुकर मी खूप दिवस यूज केलेला नव्हता, त्यामुळे म्हटलं आधी तो क्लीन करून घेऊया, म्हणून पूर्ण काही घासून घेतलं कुकर. आणि अगदी संध्याकाळचं हलकं फुलकं जेवण आम्हाला करायचं होतं. ॲक्च्युली आम्हाला मिसळ खायला एक म्हणजे 12 वाजून गेले होते, त्यामुळे फार काही भूक नव्हती. आणि मग निलेशला सुद्धा विचारलं की जेवण काय बनवू, ते बोलले वरण भात. ठीक आहे, ओके आहे, काहीही प्रॉब्लेम नाही. तर इथे माझं कुकर जो आहे तो मी घासून घेते आणि लक्ष्मणची गडबड चालली आहे, कारण मी जिथे उभी आहे ना त्याच्या आतमध्ये त्याची प्लेट आहे आणि त्या प्लेटमध्ये त्यांना खायला घातलेलं होतं, त्यामुळे त्याला म्हणजे असा सारखा तो इकडे तिकडे इकडे तिकडे असं करत होता. ठीक आहे, आता इथे मी डाळ शिजवायला ठेवली आहे, डाळ अजून नाही घातली, फक्त पाणी घालून जे कुकरचं झाकण होतं ते लावून म्हणजे पाण्याला उकळी येईपर्यंत वाट बघत होते. आता इथे मी टोमॅटो वगैरे चिरून घेते. आता तुम्ही म्हणाल तू खाली काहीही यूज नाही करत, डायरेक्ट फरशीवरतीच म्हणजे चिरते जे काय आहे किंवा चपाती वगैरे भाकरी वगैरे करते, तर तुम्ही कुठेही जा, अगदी लहान हॉटेलमध्ये जा, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जा, तिथे तुम्ही जर बघितलं त्यांचं किचन ओट्यावरतीच सगळ्या गोष्टी असतात. आपलं घरी जितकं स्वच्छ असतं तितकं तर त्यांचं किचन स्वच्छ अजिबात नसतं. आणि मला काहीच प्रॉब्लेम येत नाही, अजूनही आलेला नाही आहे, कारण ठीक आहे, मी या मध्येच कम्फर्टेबल आहे ॲक्च्युली. आणि माझ्याकडे चॉपिंग पॅड आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण सारखं सारखं <laughs> आता या सगळ्याची सवय झालेली आहे, त्यामुळे ते म्हणजे घेताच येत नाही. आणि किचन ओट्यावरतीच चिरणं म्हणजे मला तरी फार काही हे नाही वाटत अजिबात, म्हणजे त्यामध्ये घाण वगैरे काही वाटत नाही. आपण व्यवस्थित 2-3 वेळा क्लीन केला, गरम पाण्याने धुवून घेतल्यानंतर काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर मी किचन ओट्यावरती जे काही चॉपिंग असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टी असतील तर सगळं काही मी यावरतीच करते. आणि जो कोको नेहमीप्रमाणे बसला होता चपातीची वाट बघत, पण ॲक्च्युली त्याला मी जी सकाळची चपाती होती गरम करून घातली तरीही त्याने नाही खाल्ली. शेवटी त्याच्यासाठी एक चपाती करावीच लागली, कारण दुसरा पर्यायच नव्हता. आता ते काही मी इथे शूट नाही केलं, कारण त्याला इतकी भूक लागली होती की म्हणजे लिटरली तो अंगावरती असं ओरबडत होता की मला चपाती दे, चपाती दे, कारण सकाळी हा नव्हता, बाहेर गेला होता, त्यामुळे चपाती याला आत्ता द्यावीच लागत होती आणि शिळी चपाती खात नाही. आता इथे टोमॅटो, मिरची, कोथिंबीर थोडीशी जी होती ती सगळी घातली, डाळ वगैरे घातलेली आहे. आणि एक उकळी काढून झाल्यानंतर कुकरला मी कुकरचं झाकणसुद्धा लावून त्यामध्ये मीठ आणि हे सुद्धा घातलेलं आहे बरं का. आणि त्यानंतर मी झाकण घातलेले आहे <laughs> सॉरी. तर इथे तुम्ही बघू शकताय, तर इथे मिरचीसुद्धा मी एक थोडीशी चिरून ठेवते, कारण नंतर फोडणीमध्ये घालण्यासाठी मिरची आणि कोथिंबीर मी बाजूला चिरून ठेवलेली आहे. आणि इथे कुकरची शिट्ट्या वगैरे झाल्यानंतर फायनली तुम्ही वरण बघू शकताय. आज सगळं काही घाई गडबडीत शूट करायला नाही होत ॲक्च्युली, आणि वरण एक नंबर झालं होतं चवीला. आणि काहीही बोला, वरण भात, लोणचं आणि तुपाची धार एक नंबर, याच्यासारखं खरंच कम्फर्ट फूड काहीही नाही. आता उद्याच्या सकाळची तयारी मी करायला लागलेली आहे. निलेशला विचारलं, निलेश आले होते, त्यांना विचारलं की उद्या तुमचा डब्बा आहे का? ते बोलले होय माझा डब्बा आहे. त्यामुळे दोडके खूप आणले होते, यांना दोडका खूपच आवडायला लागला ॲक्च्युली. तर मला बोलले की मी उद्या दोडक्याची भाजी कर. त्यामुळे दोडके जे आहेत शिरा न काढता, मी त्याची शिरा नाही काढत, कारण माझ्या मिस्टरांना शिरा न काढलेला दोडका आवडतो. पूर्ण त्याची शिरा काढला ना की हे दोडका अजिबात खात नाहीत, असा प्रॉब्लेम येतो. आणि दोडका जो आहे तो उभाच चिरावा लागतो, कारण यांना तो गोल दोडका चिरलेला नाही आवडत, उभा चिरलेला लागतो आणि शिरा काढायच्या नाहीत असं ते आधीच सांगतात. त्यामुळे मी शिरा अजिबात नाहीत काढत आणि दोडका चिरून एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवलेला आहे. आता तुम्ही म्हणाल हा काळा पडेल, तर अजिबात काळा नाही पडत आहे, असा राहतो. आता प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून मी फ्रीजला ठेवणार आहे.
म्हणजे उद्या सकाळी माझी जी घाई गडबड आहे ते अजिबात होणार नाही. आणि इथे माझा सगळा दोडका जो आहे तो चिरून झालेला होता आणि फ्रीज प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून मी फ्रीजलासुद्धा ठेवून दिला होता. तर खूप दिवसांनी कोल्हापूरला गेलो, खूप छान वाटलं, फ्रेश वाटलं, रिफ्रेश वाटलं. तर हे जे होतं सोमवारचं रुटीन, तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि जेवण तर एक नंबर झालं होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Okay, bye.